कलेची जादू लाभलेले हात कधीच रिकामे नसतात. जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा नवीन कलाकृती ते साकारत राहतात. विडी कामगाराचा मुलगा असलेल्या संजय क्षत्रिय यांची आर्थिक परिस्थिती बेताचीच. मात्र छंदातून त्यांनी सव्वीस वर्षात एकोणचाळीस हजार सूक्ष्म गणेश मूर्ती साकारल्यात. व्हाईटिंग पावडर, शाडू माती आणि डिंक यापासून साकारलेल्या या सूक्ष्म मूर्ती पाव इंचापासून ते तीन इंचापर्यंत आहेत. काही मूर्ती तीन तर काही पंचमुखी आहेत. दरवर्षी ते दोन ते तीन हजार सूक्ष्म मूर्ती बनवितात. हजारो सूक्ष्म गणेश मूर्ती साकारणाऱ्या क्षत्रिय यांची दृष्टी काही औरच म्हणावी लागेल. सूक्ष्म गणेश मूर्ती साकारताना त्यांच्या पत्नी वंदना आणि मुलगी पूजा अक्षदा त्यांना मोलाचे सहकार्य करतात. क्षत्रिय कुटुंब गेल्या सव्वीस वर्षापासून दिवसातून काही तास खर्च करून डोळ्यात तेल घालून व मानपाट एक करून हा छंद जोपासत आहे.
शाडू माती आणि डिंक यांचा वापर करून सव्वीस वर्षात मी आत्तापर्यंत एकोणचाळीस हजार गणपतीच्या मूर्ती तयार केलेल्या आहे. सुपारीवर अकरा गणपती, नखावर अकरा गणपती, इथपासून माझ्याकडे तीन इंचापर्यंत गणपतीच्या मूर्ती मी तयार केलेल्या आहे. एक लाख आगपेट्यांच्या काड्यांपासून सिद्धिविनायक मंदिर, तीन लाख पन्नास हजार सुवर्णमण्यांपासून सुवर्ण मंदिर, एकवीस किलो कापूस वापरून मी दिल्ली येथील अक्षरधाम मंदिर, अकराशे बाटल्या चिटकवून गणेश मंदिर आणि पाच हजार आईस्क्रीमच्या काड्या वापरून मी गणेश मंदिर तयार केलेलं आहे. यावेळेस मी एक्कावन्न विविध मंदिरांची प्रतिकृती तयार केलेली आहे.
या गणेश मूर्ती बघून जादुई हाताची दैवी देणगी लाभलेल्या कलाकारांच्या कलेबाबत वाव वाह हे शब्द आपसुकच बाहेर पडतात. क्षत्रिय यांच्या हाताने साकारलेली सूक्ष्म गणेश मूर्तींची दुनिया पाहिल्यानंतर डोळे दिपून गेले नाही तर नवलच.